लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तपोवन वृक्षतोडीचा मुद्दा हा राज्यातील गंभीर मुद्दा बनलेला असताना मात्र तपोवन परिसरात प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून परिसरातील मातीचे ढीग हटवले जात आहेत. नाशकात होणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यात येणाऱ्या साधू महंतांसाठी साधुग्राम उभारणीकरिता तब्बल तपोवनातील 1800 झाडे तोडण्यात येणार आहे. या विरोधात गेल्या एका महिन्यापासून नाशिकच्या तपोवन परिसरात तपोवन बचाव आंदोलन सुरू आहे. अभिनेते सयाजी शिंदे, अभिनेत्री अनिता दाते, विविध सिने अभिनेते, पर्यावरणप्रेमी यांसह विरोधी पक्षांनी वृक्षतोडी विरोधात केलेल्या आंदोलनानंतर महायुतीतील राष्ट्रवादी, congress व shivsena शिंदे गटाने देखील विरोध केलाय. मात्र यानंतरही तपोवनात प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. तपोवनातील वृक्षतोडीवर पालिका प्रशासन मात्र ठाम असल्याचं यावरून दिसतंय. मात्र अद्याप काही कारवाई झालेली नसून आजूबाजूचे मातीचे ढीग हटवण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे नाशिककरांमध्ये संभ्रम वाढला असून संतापाचे वातावरण बघायला मिळत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या सुमारे 54 एकरवरील तब्बल 1800 झाडांची कत्तल करून आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यात साधुग्राम उभारणीसाठी ही जागा मोकळी केली जाणार आहे. मात्र एकीकडे झाडांची जंगले कमी होत असताना दुसरीकडे मात्र सिमेंटची जंगली उभी राहत आहेत. मानवी प्रजातीचा प्राणवायू असणाऱ्या या झाडांची कत्तल करून सरकार काय साध्य करणार आहे? पर्यावरण प्रेमींसह नाशिककरांनी केलेल्या तीव्र विरोधानंतर सरकारचा निर्णय बदलेल का, असे एका ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना दिसत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.